तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. खूप दिवस झाले असंच करतो मी सारखा <laughs> लेट लेट व्लॉग टाकतो. तुम्ही सगळे रिक्वेस्ट करता रोज टाक रोज टाक. आता रोज काय टाकणार यार, रोज टाईमच नाही मिळत. पण आज वेळ मिळाला आहे आणि ॲक्च्युली आता काम निघालं आहे. हे तुमचं वरती ए सी दिसतो ना, याच्यावर थोडासा ना आवाज येतोय इंडोरमधला. मला वाट
तू शांत राहिला दोन सेकंड तर ऐकायला येईल.
हां, आणि एक मिनिट थांबा जरा, इम्पॉर्टंट गोष्ट. आजारी मॅडम काय बरे आहे काय? बरं वाटतंय का? हा थोडी बरी आहे ना.
आता थोडी बरी आहे, म्हणजे रिकव्हरी होते आता पटापट.
आधी मला पास्ता बनवून दिला जरा. कॅमेऱ्याला जास्त ऍक्टिंग नको करू, नॉर्मल ऍक्टिंग कर.
हां, तर जरा दाखवायला लागेल ना. हां हां हां, पेशंट.
हां, आणि ना दोन दोन गोष्ट या टायमाला झाली आमच्याकडं. आता हे हा देवार आहे ना, ह्याच्या मागच्या एल ई डी आहेत ना, आम्ही त्या दिवशी लाईट म्हणजे आम्ही बाहेर गेलो होतो दहा पंधरा मिनिटासाठी, तर हे एल ई डी ना, हे हे बघा, हे मी नवीन लावलंय, हे मी स्वतः लावलंय. आणि जे होतं ना, थांबा एक मिनिट मला जर सनी खाली बसलं तर बघ, हे आतलं ना हे असं जळालं.
ते झुंबर
तर हे मला वाटलं आता खूप लांब लचक फटका आहे. तर मी काय केलं, हे माग देवारा त्याच्या मागचा देवारा खोलला आणि मागे मी स्वतःच एल ई डी लावले.
आणि मा- मागच्या पण लाईट्स पेटत नव्हत्या त्या
हा, मागची लाईट पेटत नव्हती आणि हे मी वन फिफ्टी रुपीजला आणलं. तर हे भारी झालं एकदम काम. हे आतले एल ई डी मला काहीतरी एकशे वीस रुपयाला मिळाले आणि हे मिळालं. आणि माझी बायको बोलते वा,
वा म्हणजे वाच. ॲक्च्युली ना ती लाईट अजिबात म्हणजे हेच होत नव्हती, पेटतच नव्हती. तर देवारा एकदम म्हणजे वेगळाच वाटत होता, चांगलं नाही वाटत होतं.
खूप एकदम शो नव्हता त्याला.
मग शरदनी ते एल ई डी स्ट्रीप जुन्या काढल्या, त्याचं किती वर्षापूर्वीचं I T आयचं ज्ञान त्याने,
ए मी I T I नाही केलाय, मी इलेक्ट्रॉनिक I T I नको बोलू then दणका.
इलेक्ट्रॉनिक्सचं ज्ञान त्याने काढलं बाहेर आणि ते वापरून केलं.
असं सॉरी, मी असं I T I related काय बोललो नाही. I T I चांगलीच गोष्ट आहे, पण मी I T I नाही केलं. ही I T I होतं, मी ॲक्च्युली स्पेशल सब्जेक्ट केलं इलेव्हन ट्वेल्व इलेक्ट्रॉनिक्स.
ओ
<laughs> त्याच्यासाठी मला इंजिनिअरिंग करायची होती, ती राहून गेली इंजिनिअरिंग म्हणून.
वोकेशनल वोकेशनल कोर्स केला त्याने.
हां, तर
आणि हे बघा आता एक मिनिट हा,
थांबा, तुला येतो का आवाज सांगा मला थोडा. मला वाटतं हा फ्लॅप आहे ना, हा जोरात हलतोय ना, त्याच्या कारणामुळे येत असेल.
कदाचित येऊ शकतो त्याच्यामुळे. तर आता आम्ही म्हटलं की आपलं डोकं लावण्यापेक्षा, आणि आम्ही अजून एक अंदाज केला की कंप्रेसर आमचा बघा थोडासा वरती आहे,
हा बा, इथे कंप्रेसर आणि ना इकडनं ना ॲक्च्युली खूप जोराची हवा येते, तर त्याला वाटलं बँग होत असेल, पण त्याच्याशी काही रिलेशन नाही त्याचं काही कुठे.
हवा येते, पण तरी एकदा त्याने येऊन बघितलं आणि त्याने एकदा शहानिशा केली की टेन्शन फ्री.
बरोबर. आणि
तर आज आम्हाला आहे सुट्टी, म्हणून आम्ही म्हटलं की चला ब्लॉगची सुरुवात करूया.
आणि मी तुम्हाला ना खूप दिवस झाले एक गोष्ट दाखवायची, म्हणजे इकडचा क्लायमेट जो आहे ना, पाऊस पडल्यापासून खूप एक नंबर झाला.
आम्ही मी कधीपासून वाट बघत होती की असं हवा तसा पाऊस का पडत नाहीये, का पडत नाही. तर फायनली कालपासून तसा पाऊस पडतोय.
बरं वाटतं.
थांबा, मी तुम्हाला बाहेरचं एकदा लोकेशन दाखवतो, थांबूया.
जरा पसारा, आम्ही थोडी बाल्कनी सा साफसफाई चालू आहे, तर झाली ऑलमोस्ट.
साफ तर मी
ते बाकीचे जे बॉक्स आहेत ते टाकायचे. तर साईड इकडे छानसा डोंगर, आणि जेव्हा पाऊस काळोख करतो आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा एकदम छान वाटतं.
मागे बघा डोंगर दिसतंय तुम्हाला छानसं, एकदम हिरवं हिरवं आलंय.
आणि इकडे असा पक्षी आहे.
त्या साईडला पण झालंय फुल आणि खाली गाड्या उभ्या आहेत.
हा ई बघा, ई बघा, ई बघा, लाल गाडीच्या समोरची.
तिथे आमचे गाडी उभी आहे. हे ती बघा ती मध्ये मस्त झालंय ना. आणि मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची मला,
हो मस्त वाटतं. आणि हे इकडे इकडे पण मस्त हिरवळ झालेली आहे. आणि तिथे तुम्हाला दिसतंय का क्लब हाऊसच्या मागे तिकडचा डोंगर पण एकदम हिरवागार झालेला आहे. मस्त वाटतं तिथे पण जायला. तर आज आम्ही तिथे पण राऊंड मारायला जाणार आहे.
सॉरी मी तुम्हाला इंटरप्ट करणार होतो, पण मग आता काय झालं माहिती का, आमची झाडं थोडीशी मेली आहेत, तर आता हे सगळं ना मला चेंज करायचं आहे.
चालेल ना?
तर गुलाब गुलाबाचं राहिलं, म्हणजे गुलाबाला कळी आली बघ, एक कळी आली आणि ही दोन कळी आली.
हो ना, तेच ना, फक्त गुलाबाचं राहिलं. आणि दोन दिवस अगोदर अजून एक गुलाब आलं होतं, ते मी देवाला वाहिलं.
हा आता हे कसलं झाड मी लावलंय की मला पण नाही माहिती. कृतिका तो वडाचं झाड.
नाही, ते आलंय आणि वडाचं झाड आहे ते. तर शरद म्हणतोय की
प्लीज प्लीज जरा पॉज करा आणि मला सांगा हे नक्की वडा, मला वाटत नाही वडाचं झाड आहे. नाही, कारण की मी ह्याच्यामध्ये दुनियाभरच्या बिया टाकलेल्या कुठल्या, आणि बदामची पण बी टाकली, तर बोललो काहीतरी झाड आहे.
आहे वडाचं झाडच आहे हे. हे बदामाचं आहे का रे?
मला पण असं डाऊट वाटतं की हे बदामाचं झाड आहे का, हे हे कसलं झाड आहे मला नक्कीच सांगा.
ए हा, नक्की सांगा. तर आता फायनली मला थोडं थोडं बरं वाटतंय. म्हणजे जशी औषधं चालू आहेत तर त्याप्रमाणे मी अजून काही चेंजेस केले माझ्या स्वतःमध्ये, माझ्या सवयींमध्ये. ते म्हणजे हायपर ॲसिडिटी हा कितीही औषधांनी बरा होत नाही, कारण त्याच्यासाठी लागते ती बदललेली लाईफस्टाईल. तर थोडेसे माझे खाण्याचे टायमिंग्स, झोपण्याचं, आता शरदचं ऑफिस झाल्यामुळे ते चेंज झालंच आहे, तर त्याच्यामुळे ते मी एकदम स्ट्रिक्टली फॉलो करते. आणि एक दोन वर्षापूर्वी मी माझं <laughs> मी माझं जे दुसऱ्यांना दुसऱ्यांना ज्ञानामृत देत होती ते मी सध्या बंद केलं होतं. म्हणजे योगासन मी स्वतःच करत नव्हती.
योगासन.
फ्रँकली स्पीकिंग मी खरंच सोडून दिलं होतं ते. इकडे आल्यानंतर एक दीड वर्ष नव्हतंच माझं.
हा दे.
तर ते मी आता दहा पंधरा दिवस झाले कंटिन्यू म्हणजे सुरुवात केलेली आहे आणि रोज करते. त्याच्यामुळे मला बराच म्हणजे बराच फरक पडला आहे. तर आता ही सवय तशीच राहू देत, हे असं मी मनापासून असं विश करते की ही रोजची माझी जी योगाची सवय आहे ती तशीच राहू दे, आणि त्याच्यामुळे मला भरपूर बरं वाटतंय.
हा आणि मला पण जिमला जाऊ दे, मला पण जिमला जाऊ दे, ही जाऊन नाही देते. अरे आलो ना घरी, आता कशाला थकला असशील, बस ना घरामध्ये.
हां,
अरे
थकला असशील म्हणजे ऑब्व्हियसली, कारण माझं कसं, माझं खूप सारं फिजिकल एक्झर्शन होत नाही घरामध्ये. दोघांचं जेवण झालं की त्याच्यानंतर मी माझी घरातली जी नॉर्मल कामं आहेत तीच करते.
शरदचं तसं नाही आहे. त्याला सकाळी पावणे सहाला उठून पाच चाळीस पाच पंचेचाळीसला उठून घाटकोपरपर्यंत जायचं ट्रेननी, अंबरनाथवरून गर्दीच्या ट्रेनला चढायचं, उभं राहून जायचं, तिथून मेट्रो, मेट्रोवरून त्यांना उतरून चालत जायचं, चकाल्याचा प्रवास करून यायचं पुन्हा घरी, घाटकोपरवरून ट्रेन पकडायचं. हे सगळं जे आहे तेच त्याच्यासाठी भरपूर म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी करण्यासारखं आहे. त्याच्यामुळे तो येणार साडेसात पावणे आठ त्याला यायला होतात अंबरनाथला, म्हणजे घरी यायला. त्याच्यानंतर तो म्हणतो की थोडासा नाश्ता करून तो एक दीड तास जिमला जाणार. आणि म्हणजे मी तुम्हाला सांगते की ज्यांचे नवरे एकदम बोलतात ना फिटनेस फ्रीक असतील त्यांना हे माहिती असेल की हाने जर सांगितलं ना अर्ध्या तासात येतो किंवा चाळीस मिनिटात येतो, तर हा जेव्हा जिम जॉईन करतो ना तेव्हा ह्याच्यातला असा जो फिटनेस फ्रीक आहे ना तो भूत असा एवढा सवार होतो की हा एक तास दीड तास यायचं ह्याचं म्हणजे हा फुल घुसून जातो हा पूर्ण.
अरे
त्याच्यामुळे मी त्याला पाठवतच नाही.
अरे पण पण असं काय नाही, मी थकत नाही, म्हणजे मला थक असं थकवा नाही जाणवत, पण आता गेलं पाहिजे, कारण कसं आहे माहिती का, जसं एज वाढतं तसं थोडंसं ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे.
घरी कर, योगा कर, माझ्यासोबत उठ, पाच वाजता उठ,
हा, आणि मग ऑफिसला कोण जाईल?
पंधरा वीस पंचवीस मिनिटाचं योगासन करून तू आंघोळीला जाऊन निघू शकतोस लगेच.
ते माझं उठल्यानंतर योगासनच असतं पूर्ण. <laughs> मी सगळे आसन करतो उठताना.
उठताना तर ॲक्च्युली होतातच, कारण कसं खूप म्हणजे वर्षाची आता एक दोन वर्षापासून जवळजवळ दोन तीन वर्षापासून सवय मोडली आहे की रोजच्या रोज ऑफिसला जाणं.
हा.
मध्ये मध्येच जात होता कारण घरातून होतं त्याच्यामुळे. पण आता हे डिपार्टमेंट चेंज झाल्यापासून त्याला कंटिन्यू रोज जाण्यामध्ये आणि कधीतरी जाण्यात खूप फरक पडतो. ते रोजचं रुटीन झालं की आपल्याला एक असं होऊन जातं, बाप रे रोज उठायचंय.
हम्म.
तर आम्ही एकदम आतुरतेने सुट्टीची वाट तर मी बघत असते. म्हणजे हा हा पार्ट पहिला शरदचा होता की अरे सुट्टी कधी येते सुट्टी, आणि आता मी असं होतं, मला असं होतं की वा सुट्टी कधी येते एकदाची आणि मला आराम करायला मिळतो.
आणि मी जेव्हा आता ऑफिसला जातो तर माझं ते एकच ध्येय आहे की मला गण गणपतीची सुट्टी मिळालीच पाहिजे. मी
त्याच्यामुळे एक पण सुट्टी त्याने घेतली नाहीये. आता
मी आजारी होतो तरी मी घरातनं काम केलं. मी बोला भाई मेरे को गणपती का सुट्टी चाहिए.
काम करत होता.
कारण कसं आहे, आमचं थोडं माझं वर्कलोड खूप जास्त आहे आणि माझं मा- मला असं कधी कधी वाटतं की एवढे डिपार्टमेंट कोणाच्या लाईफमध्ये नसे चेंज झाले जेवढे माझ्या डिपार्टमेंटचे झाले. हे लास्ट आहे, ह्याच्या पुढ पुढचं तर काहीच नाही, एंड म्हणजे माझ्यासाठी तर ते लास्ट आहे आता जे जे आहे.
ते तर आहे, खरी गोष्ट आहे.
आणि खूप चॅलेंजिंग टास्क आहे माझ्यासाठी. म्हणजे मी तिला माहिती आहे ॲक्च्युली लिटरली मी माझी लॅपटॉपची स्क्रीन पण म्हणजे मी लिटरली असं म- माझे डोळे
आहे आहे. डोळे हलवत हलतच नाहीत त्या स्क्रीनवरून, एवढं म्हणजे एकदम डेडिकेशनने काम करावं लागतं तिकडे. असं थोडंसं उपर नीच करून चालतच नाही असं आहे.
चालत नाही भाई. कारण की मी फर्स्ट टाइम मी तुम्हाला याच्याबद्दल सांगेन, म- म्हणजे मला एवढी पण आयडिया नव्हती, पण अं, कधीतरी नंतर ह्या टॉपिकवर, कारण खूप छान टॉपिक आहे, त्याच्यावरती मी कधीतरी नंतर बोलेन की मी ॲक्च्युली आता मी आता ज्या डिपार्टमेंट आर बी I ऑम्बसमेंटसाठी काम करतो मी, इंटरनल ऑम्बसमेंटसाठी, तर खूप काही गोष्टी जे मला पण नव्हते होत्या.
काय टॉपिक आहे? okay,
मी खरं सांगतो स्वतः माझं म्हणजे एक कन्झ्युमरकडे किती राईट्स असतात ना की तो बँकेशी लढून बँकेला फाईन पण लावू शकतो आणि बँकेकडे पैसे पण वसूल करू शकतो, हे मला माहिती म्हणजे होती आयडिया, पण एव एवढ्या लेवलपर्यंत की लाखो लाखोमध्ये पैसे बँकेकडनं फाईन वसूलतात माहिती का, म्हणजे असं पण असतं.
ते माहिती नव्हतं. हम्म. पण एवढ्या लेवलपर्यंत लोक करतात हे माहिती नव्हतं. हां, असतं.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, ते नंतर काहीतरी बोलीन. बाकी आता आज सॅटर्डे आहे, तर we R N आता मस्त.
आज आता आम्ही ह्याची वाट बघतोय आणि त्याच्यानंतर आम्ही असंच बोलता बोलता आज आम्ही नाश्त्याला पास्ता बनवलेला, कारण माझ्याकडे बराच वेळ होता, आज सुट्टी होती त्याच्यामुळे. आणि आम्ही बोलता बोलता असंच शरदनी विषय काढला की काय नाव पिक्चरचं, कल्की.
कल्की बघ
तर एक वीकमध्ये काहीतरी एक हजार करोड असं काहीतरी कमवलेले आहेत त्यांनी.
एक वीकमध्ये नाही, म्हणजे मी हजार करोड झाले ॲक्च्युली.
हां, तर
मतलब मी कृतिकाला ट्रेलर आम्ही जेव्हा बघितलं ना आम्हाला बकवास वाटलं, मी बोललो काय आहे. सो
की नाही आहे वेगळंच काहीतरी असेल पिक्चर, काय माहिती कसं आहे, काळोखात काळोखातलं पिक्चर आहे सगळं, असं काय कोण बघेल, असं आम्ही असंच इन जनरल बोलत होतो. पण आता बोलतो कृतिका एक हजार करोड म्हणजे भारी असेल तो पिक्चर, आपण बघूया. तर आता तो म्हणतोय की रात्रीचा शो किंवा दुपारचा, आता अजून काय डिसायडेड नाही आहे.
मी तिला बोललोय की आपण कल्याणला जाऊ आणि ते बोंबील, काकीचे बोंबील पण द्यायचे ना आम्हाला, तर आम्हाला जायचंय.
हां, सुके बोंबील कधीपासून आहे, त्याच्यानंतर हे माझा आजारपण आला त्याच्यामुळे मी कुठेच गेली नाही पंधरा दिवस. कारण लिटरली म्हणजे तुम्हाला सांगितल्यावर आश्चर्य वाटेल, मी इथून पाच मिनिटाच्या अंतरावरती म्हणजे जसं डॉक्टरकडे काही औषध आणायला वगैरे जरी खाली उतरायची, मी दोन तीन दिवस बोईसरला गेली होती, तर खाली उतरली आणि घरी आल्यावरती मला लिटरली असं वाटायचं की दहा मिनटं मी आधी बसते, मला एवढा वीकनेस आलेला, कारण व्हायरल फीवर आणि त्याच्यानंतर त्या गोळ्यांनी लगेच झालेली हायपर ॲसिडिटी, त्याच्यानी माझ्या बॉडीमध्ये एवढा वीकनेस होता की मला काहीच म्हणजे ताकदच नव्हती माझ्यामध्ये. तर आता माझं योगासन आणि बाकी थोडंसं खाणंपिणं थोडं चेंज झालं, त्याच्यामध्ये मला भरपूर जास्त फरक पडला. तर तुम्हाला पण असा काय ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर औषधं वगैरे तर तुम्ही मला कोणी कोणी कमेंटमध्ये पण सजेस्ट केली, पण त्यासोबतच तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला असेल तर नक्कीच योगासन सुरू करा, कारण त्याच्याने भरपूर चांगला फरक पडतो.
चला याच नोटवरती छोटासा आता बसून मी हा बसून जागे बसल्या बसल्या थोडं छोटासा अपडेटवाला व्लॉग केला आहे.
हम्म.
तर
आणि हा, मला आज आहे ना, म्हणजे आज नाही खूप दिवसापासून माझी इच्छा अशी इच्छा होती की मला ना शिवमंदिरला जायचं होतं.
अरे हा,
म्हणजे आम्ही शिफ्टिंगच्या आधी आमचं जेव्हा नवीन लग्न झालेलं त्यावेळेस आम्ही तीन चार वर्षापूर्वी गेलेलो, त्यानंतर जाणं झालंच नाही. कोविड आलं, बोईसरला गेलो, शिफ्ट झालो, त्याच्यानंतर गेलोच नव्हतो. तर आता मला आज जायचं होतं, पण आज थोडं लेटच झालं सगळं, त्याच्यामुळे गेलो नाही.
चल संध्याकाळी जाऊ नक्की.
तर आज आम्ही जाऊ.
आम्ही मी संध्याकाळी तिला घेऊन जाईल, मग तिकडनं व्लॉग शूट करेन मी, ठीक आहे.
हो,
हां चला आता बाय बाय.
Bye bye. आता ह्याच्या पुढे आम्ही काय करतो हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल.
नेक्स्ट. चला, take care, bye bye.
Bye bye.